अ, तिथे धोत्रे म्हणून एक काम, दीपक धोत्रे म्हणून त्या त- पुणेवाला यांनी तिथे ते कामगार ठेवले पाणी मारायला. आमच्या वै बीजा वैद्यकीय महाविद्यालयामध्ये त्या लोकांना तिथं ते काम करण्याचं कारण काय? आमच्या मु- मुला मुलांना त्या त्यामध्ये प्रवेश न देण्याचं कारण काय? आणि म्हणून हे ग्राउंड पूर्णपणे अक्वायर्ड केलेलं आहे आणि हे अक्वायर्ड केलेलं ग्राउंड दोन जुलै दोन हजार चारपासून पुढे तीस वर्षे गव्हर्नमेंटची जागा आहे. तीस वर्षानंतर हे पूर्णपणे खाजगीकरण पूर्ण त्या ग्राउंडचं होणार आणि त्यानंतर पूर्णपणे बीजे वैद्यकीय महाविद्यालय पूर्णपणे काय होणार? खाजगीकरण होणार. खाजगीकरण झाल्यानंतर जे गोरगरीब ह्या ठिकाणी शिकतायत त्यांना प- प- प्रचंड फी, जी खाजगी स- संस्थेमध्ये दहा दहा कोटी रुपये फी भरली जाते, ती फी मिळणार नाही, देता येणार नाही सामान्य जनतेला. पोलीस साहेब, तुमच्याही मुलाला जर अ, म- डॉक्टर व्हायचं झालं तर तुम्हालाही ते ऐपत निर्माण होणार नाही की जी आता ह्या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ते प्राप्त होते. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सर्व जाती धर्मातल्या गरीब गोरगरिबांना या ठिकाणी काय केलं जातं साहेब? इथं न्याय मिळाला जातो, इथे शिक्षण मिळालं जातं. आणि आज ह्याचे बाजारीकरण केलं आमच्या नेत्यांनी, ज्या लोकसेवकांनी या देशाचं बाजारीकरण केलं. कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आर्टिकल थर्टीनुसार ह्या देशामध्ये कोणीही स- अल्पसंख्याक नाही. भाषा आणि भाषा आणि त्याचबरोबर धर्म यानुसार कुणी कुणीही नाही, अल्पसंख्याक नाही. या देशामध्ये फक्त अल्पसंख्याक म्हणजे शासन आहे. आणि म्हणून सगळ्या प्रायव्हेट जे स्कूल आहेत, ह्या प्रायव्हेट स्कूल ह्यांना कुठलाही संविधानिक कुठलाही संविधानिक अधिकार नाही ते चालवण्याच्या. आणि म्हणून हे जर चालत असेल तर आमच्या देशामध्ये सगळीकडे काय होईल? सगळीकडे धोका निर्माण होईल. लोक काय करतील? भीक मागायला सुरुवात होतील. श्रीमंत श्रीमंत केले, मोठे ते मोठे केले आमच्या शासनाने. मी त्याचं ते काउन्सिलचे जे बोर्ड आहे ते उद्या मी काय करणार आहे, साहेबांना ते देणार आहे. आणि आमचं बीजे मेडिकल कॉलेज गेलं आणि म्हणून ह्या ठिकाणी हा ह्यांचा अट्टहास आहे की इथली बिल्डिंग पाडायची आणि ही बिल्डिंग पाडून इथंच वसतिगृह उभा करायचं, कारण त्यांना दुसरी जागाच नाही. जागा मात्र ते म्हणतात की ग्राउंडवर ग्राउंडवर काय करायचं नाही, ग्राउंडवर शाळा किंवा कॉलेज किंवा कुठलं उभा करायचं नाही. अहो, तुमच्याकडे जागाच नाही शिल्लक. तुम्ही दाखवता एक आणि करता एक. आमच्या इकडे विष्णू सदाशिवकडे पण जागा नाही, तिथेही असाच गैरव्यवहार झालेला आहे. आणि तो गैरव्यवहार साधारण माणसाने केलेला नाही, मोठमोठ्या पुढाऱ्यांनी केलेला आहे, आमच्या महाराष्ट्रातल्या लोकसेवकांनी केलेला आहे. मी त्यांना नेता पण म्हणत नाही, परंतु लोकसेवकांनी केलेला आहे. आणि म्हणून माझं ह्या ठिकाणचं प्रयोजन आहे की ही आमची संस्था जी आहे सरकारी, ही संस्था गोरगरिबांची आहे आणि ह्या गोरगरिबाच्या संस्थेला या गोरगरिबाच्या संस्थेला या ठिकाणी शासकीय असणारं जे मान, जे शासकीय मान आहे तोच प्राप्त असावा. माझ्या बीजे मेडिकल.